श्रीरामपूर येथील कट्टर हिंदुत्ववादी चेहरा म्हणून ओळख असलेले सागर भैया बेग यांना आज हरियाणा येथील महायोगी श्री श्री 1008 कालिदास बाबा यांच्या हस्ते अखिल भारतीय हिंदू धर्म परिषदेचा हिंदू धर्मरक्षक 2025 हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी श्री कालिदास महाराज यांनी सागर बेग यांच्या हिंदू धर्मासाठी केलेल्या कार्याचं कौतुक करत त्यांच्या कार्याचा योग्य तो सन्मान आज झाल्याचं म्हटलं आहे. तर अशा तरुण हिंदुत्ववादी चेहऱ्यांना पुढील काळात मोठी संधी मिळणार असून या पुढील काळात हिंदू धर्म कार्यासाठी जी मदत हवी असेल ती नक्कीच देण्याचा आमचा प्रयत्न राहील असं आश्वासन दिलंय. तर सागर बेग यांनी आपल्याला मिळालेला हा पुरस्कार म्हणजे आपल्यावर धर्मकार्याची वाढलेली जबाबदारी असल्याचं म्हणत महायोगी कालिदास बाबांच्या हस्ते पुरस्कार स्वीकारताना मोठा आनंद होत असल्याचं सांगितलं व मुंबई बॉम्बस्फोटमधील दोषी आरोपींना मुंबई उच्च न्यायालयानं निर्दोषमुक्त केल्याचा जाहीर निषेध करत कालिदास बाबांनी थेट पंतप्रधान नरेंद्र मोदींना याबाबत माहिती देत पुन्हा या लोकांना कठोर शासन होण्याची पावले उचलण्याची विनंती यावेळी केली आहे.
आज अति पवित्र पावन धरती साई बाबा नगर, साई बाबा का तपोभूमि, तपस्थली, अहिल्याबाई के ये पवित्र जिला, इस पवित्र पावन नगर का बीच में आज सागर भाई को 2025 धर्म रक्षक पुरस्कार से सुशोभित किया गया. इन्होंने देश में शांति, समृद्धि, भाईचारा, एकता, अखंडता करने में कोई कसर नहीं छोड़ा. गौ रक्षा, धर्म रक्षा, धर्म ध्वज बन करके अपना जी जान प्राण से उन्होंने सेवा दिया. इसका संयोजक और कड़ी बनते हुए दत्ता भाऊ जी हमारे और साथ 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 में उनका सभी संगठन ऑर्गेनाइजेशन ने यहाँ 100 कड़ा का संख्या में इनको 2025 धर्मरत्न अवार्ड का धर्म रक्षक बनने का नाते से आपका सम्मान, स्वागत और साथ साथ इनका लिए ऊर्जावान बनाने का लिए कोई किसी ने कसर नहीं छोड़ा. मैं भगवान से प्रार्थना करता हूँ, साई बाबा से प्रार्थना करता हूँ, इनको ऊर्जा मिले, शक्ति मिले, दिन दो गुना रात चौगुना उन्नति करें. और मैं भगवान से और भारत सरकार से भी इस इतना बड़ा कार्य करने वाला व्यक्तित्व को आगे से आगे बढ़ाने का लिए सहयोग पहुंचाएं. और यही बोलते हुए मैं अपना साधुवाद देता हूं. और आप बढ़ चढ़ करके सभी युवा युवती और शांति और क्रांति युवा शक्ति ले आता है. युवा शक्ति आगे बढ़ता है तो देश में धर्म ध्वज फैलाता है. और इसी तरह से और सागर जी जैसे रत्न, नाम ही सागर है, और ये जैसे रत्न आगे बढ़ेंगे तो भारत विश्व गुरु बनने में कोई तरह से कमी नहीं रहेगी। भारत जल्दी से जल्दी विश्व गुरु भी बन जाएगा। और आपने कुछ समय पहला विधायक का चुनाव लड़े, उसमें कम वोट से आपने आपका हार हुआ, विजय नहीं हो पाया, किंतु आप हार करके भी आप जीत जैसे हो रखा है कि आप एक विधायक तो एक अपना कंस्टिट्यूएंसी में मात्र सेवा दे सकता, आपने सारा भारत को मात्र नहीं विश्व को संदेशा दे रहे हैं। आपका लिए बहुत बहुत साधुवाद है। और गतकाल महाराष्ट्र हाईकोर्ट ने जो आदेश किया है, वो आदेश जिसका लिए फांसी का सजाया था, जीवन भर कारावास था, उसको लिए मुक्त किया। इसका लिए आप लोग का साथ मिलेगा, आपका साथ रहेगा तो युवा युवती ला करके सुप्रीम कोर्ट फाइल करके उसको फिर पुनः उनको लिए सजा मिलना चाहिए। इसीलिए मैं आपका सहयोग और आपने जो जहाँ तक सरकार का ऊपर में पहुँचाना होगा वो हम संदेशा पहुँचाने के लिए प्रयत्न करेंगे। और सबका लिए साधुवाद। और ऐसे एकजुट होकर के आप धर्म का काम करते रहें, आगे बढ़ते रहें। और आपका लिए बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत साधुवाद। जय हिंद, जय भारत, धन्यवाद।
आज शिर्डी येथे आमचे मित्र दत्ताभाऊ खेमनर त्यांचे गुरु, आमचे गुरु श्री कालिदासजी महाराज यांच्या हस्ते आज मला धर्मरक्षक पुरस्कार देण्यात आला. त्याबद्दल मी दत्ताभाऊंचं, महाराजांचं मनापासून आभार मानतो. आणि महाराजांना तसं तर महाराजांनी आज मला पुरस्कार दिला आणि आम्ही महाराजांना पहिली मागणी अशी केली का ज्या महाराष्ट्रामध्ये 2006ला जो अतिरेकी हल्ला, बम ब्लास्ट आपल्या मुंबईतल्या रेल्वेमध्ये झालता, त्या लोकांना त्यावेळेस सेशन कोर्टाने एकूण 12 लोकांना त्याच्यात शिक्षा दिली होती. त्यातले 5 लोकांना फाशीची शिक्षा आणि 7 लोकांना आजीवन कारावासची शिक्षा दिली होती. पण काल मुंबई उच्च न्यायालयाने त्या 12चे 12 लोकांना दुर्भाग्यपूर्वक सगळ्यांना निर्दोष मुक्तता केली. सर्वात पहिले आम्ही त्या न्यायालयाचा निषेध करतो, कारण ज्या बम ब्लास्टमध्ये आमचे 209 हिंदू मारले गेले, ज्या बम ब्लास्टमध्ये आमचे हिंदू अनेक लोक अपंग झाले, त्याच केसमध्ये सर्वात मोठं दुर्भाग्य असं आहे का त्या मुस्लिम लोकांकडून लढणारे वकील सुद्धा हिंदू होते. 2 मुस्लिम वकील आणि 3 हिंदू वकील होते, ज्या अतिरेकीला वाचवण्यासाठी ज्यांनी काम केलं. त्या अशा सर्व लोकांचा आम्ही निषेध करतो. आणि महाराजकडे आज आम्ही मागणी केली आहे का महाराज साहेब, आपण मोदी साहेबांना, अमित शाह साहेबांना जाऊन सांगावा का ह्या महाराष्ट्रामध्ये एवढा मोठा अतिरेकी हल्ला होतो आणि कोर्ट न्यायालय कुठलाही एजन्सीला विश्वासात न घेता जर अशा लोकांना जर बमब्लास्ट केल्यानंतर निर्दोष करत असेल तर महाराष्ट्रामधल्या हिंदू लोकांचा तुमच्यावरचा विश्वास संपून जाईल. त्यासाठी आपण याच्यात लक्ष घालून त्या लोकांना पूर्ण शिक्षा झाली पाहिजे अशी आम्ही सर्वांना हिंदू संघटना करून विनंती करतो आणि थांबतो. हा पुरस्कार मला महाराज साहेबांकडून भेटला, त्यांचा मी मनापासून आभार मानतो.
आज या ठिकाणी हरियाणा येथील महायोगी श्री श्री 1008 कालिदास महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये अखिल भारतीय हिंदू धर्म परिषदेच्या वतीने जो राज्यस्तरीय देशव्यापी संमेलनामध्ये हिंदू धर्मरक्षक पुरस्कार सागर भैया बेग यांना देण्याचं मागील मिटिंगमध्ये ठरलं होतं. त्याप्रमाणे अखिल भारतीय हिंदू धर्म परिषदेचे संस्थापक मार्गदर्शक या ठिकाणी उपस्थित महायोगी कालिदास महाराज यांच्या प्रमुख उपस्थित आज शासकीय विश्रामगृह शिर्डी या ठिकाणी सागर भैया बेग यांना बाबाजींच्या शुभ हस्ते धर्मरक्षक पुरस्कार 2025 हा या ठिकाणी सन्मानित करण्यात आला आहे. आणि सागर भैयांनी आतापर्यंत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लव जिहाद, धर्मांतर, लँड जिहाद असतील, अनेक हिंदुत्ववादी कार्याचं काम येण्यासाठी महाराष्ट्रासह उत्तर महाराष्ट्रामध्ये लव जिहाद कायदा बनण्यासाठी 55 मोर्चे मोठे काढलेले आहे. आणि भैयाचं काम आपण बघितलं असेल, सागर भैयांनी सध्या एक आमच्या श्रीरामपूरमध्ये जर घेतलं तर नगर अहिल्यानगरमध्ये देखील धर्माच्या कामामध्ये ते नेहमी अग्रेसर असतात. आणि त्यांचं एक राष्ट्रीय श्रीराम संघ ही हिंदुत्ववादी संघटना आहे, तिच्यात देखील मोठं कार्य सुरू असल्यामुळे सर्वच साधू संतांनी बसून सागर भैयाच्या कामाचा आढावा घेतला. त्या मिटिंगला मी उपस्थित होतो आणि उपस्थित असल्यामुळे त्या मिटिंगमध्ये सागर भैयांना पुरस्कार देण्याचं ठरलं आणि त्या पुरस्काराचे प्रमुख उपस्थिती आणि ज्यांच्या हस्ते द्यायचं ते आज कालिदास महाराज त्यांनी स्वतः शिर्डीमध्ये येऊन साईबाबाच्या पावनभूमीमध्ये त्यांच्या शुभ हस्ते सन्मान चिन्ह देऊन सागर भैयांनी या ठिकाणी सन्मानित केलं. मी भैयांच्या देखील पुढील हिंदू धर्माच्या कामाला मनापासून शुभेच्छा देतो आणि आमच्या अखिल भारतीय हिंदू धर्म परिषदेच्या वतीने महंत महायोगी शिवशक्ती कालिदास महाराज यांच्या परिवाराच्या वतीने सागरभाईंना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय श्रीराम.